Welcome everyone. आज आपण इंग्रजी शब्द आणि वाक्य बनवायला शिकणार आहोत. त्यामुळे आपलं शब्दभांडार वाढेल व इंग्रजी वाक्य बनवायला सोपे जाईल. चला मग आपण शिकूया. लर्न मीन्स शिकणे. My younger sister is learning to write. माझी छोटी बहीण लिहायला शिकत आहे. My younger sister is learning to write. माझी छोटी बहीण लिहायला शिकत आहे. लीस्ट मीन्स सर्वात कमी, म्हणजेच कमीत कमी. Write at least one sentence about it. Write at least one sentence about it. त्याबद्दल कमीत कमी एक वाक्य लिहा. लेदर. लेदर मीन्स चामडे. These purses are made of leather. ह्या पर्सेस चामड्याच्या आहेत. These purses are made of leather. या पर्सेस चामड्याच्या आहेत. लीव मीन्स रजा. He is on leave today. तो आज रजेवर आहे. He is on leave today. तो आज रजेवर आहे. लेफ्ट मीन्स डावा. Show me your left hand. मला तुझा डावा हात दाखव. Show me your left hand. मला तुझा डावा हात दाखव. लेग. लेग मीन्स पाय. Jump on one leg. एका पायावर उडी मारा. Jump on one leg. एका पायावर उडी मारा. लेंथ. लेंथ मीन्स लांबी. लेंथ मीन्स लांबी. Measure the length. लांबी मोजा. Measure the length. लांबी मोजा. लिओपार्ड मीन्स बिबट्या. Tigers have stripes and leopards have spots on their body. Tigers have stripes and leopards have spots on their body. वाघाच्या अंगावर पट्टे असतात आणि बिबट्याच्या अंगावर टिपके असतात. लेस मीन्स कमी. Give me less rice. Give me less rice. मला भात कमी दे. लेटर. लेटर मीन्स पत्र. I wrote a letter on my friend. I wrote a letter to my friend. मी माझ्या मित्राला पत्र लिहिले. I wrote a letter to my friend. Library means ग्रंथालय, वाचनालय. There are many story books in our library. आमच्या ग्रंथालयात गोष्टीची खूप पुस्तके आहेत. There are many story books in our library.
Light means प्रकाश, उजेड. The sun gives us light. The sun gives us light. सूर्य आपल्याला प्रकाश देतो. सूर्य आपल्याला प्रकाश देतो. लॅप मीन्स मांडी. The baby was sleeping in her mother's lap. The baby was sleeping in her mother's lap. छोटे बाळ आपल्या आईच्या मांडीवर झोपले होते. छोटे बाळ आपल्या आईच्या मांडीवर झोपले होते. लार्ज मीन्स मोठा. Her daughter gave her a large pumpkin. Her daughter gave her a large pumpkin. तिच्या मुलीने तिला एक भला मोठा भोपळा दिला. लास्ट मीन्स शेवटचा. Z is the last letter of the alphabet. Z हे वर्णमालेतील शेवटचे अक्षर आहे. Z is the last letter of the alphabet. Later. Later means नंतर, थोड्या वेळाने. Do it later. ते नंतर कर. Do it later. ते नंतर कर. लेदर. लेदर मीन्स साबणाचा face. Make a lot of lather. भरपूर फेस बनवा. Make a lot of lather. भरपूर फेस बनवा. लाफ. लाफ मीन्स हसणे. Don't laugh. हसू नका. Don't laugh. हसू नका. लॉन्ड्री. लॉन्ड्री मीन्स कपडे धुवून इस्त्री करून मिळण्याची जागा. He took the clothes to the laundry. He took the clothes to the laundry. त्याने कपडे लॉन्ड्रीत नेले. He took the clothes to the laundry. Lazy means आळशी. Lazy Mary slept the whole day. आळशी मेरी दिवसभर झोपून राहिली. Lazy Mary slept the whole day. Leader means पुढारी, नेता. Choose a leader for your group. तुमच्या गटासाठी एक नायक निवडा. Choose a leader for your group. तुमच्या गटासाठी एक नायक निवडा. Thank you watching this video.